Rishikesh Pawar सोलापूर रेड,
mat क्रमांक 2 वरती चालू कुस्तीनंतर करण मोरे ठाणे ग्रामीण रेड, आशुतोष भोंडवे पुणे जिल्हा ब्ल्यू. चालू कुस्तीनंतर मॅट नंबर 2 वरती.
Rishikesh Pawar red, Govind Latur blue. चालू कुस्तीनंतर वैष्णव पुणे शहर रेड, शोएब शेख जळगाव ब्ल्यू. तयार होऊन पैलवान बॅरिकेडच्या आत यायचं. दीपक पवार अहिल्यानगर रेड, जयेश शेलार पिंपरी चिंचवड ब्ल्यू.
या ठिकाणी उपस्थित होत आहेत जळगाव कुस्तीगीर संघटनेचे सचिव सुनीलजी देशमुख साहेब, आदरणीय उद्योगपती भरतजी अरगडे, उद्योगपती शरदजी अरगडे, उद्योगपती अविनाशजी अरगडे आणि उद्योगपती विकासजी अरगडे, आपलं स्वागत आहे.
संपलेल्या कुस्तीमध्ये ऋषिकेश पवार सोलापूर विजयी, पुढील फेरीत प्रवेश. Vaishnav red, Shoaib Shaikh Jalgaon blue.
मॅट क्रमांक 1, 72 किलो वजन गट. चालू कुस्ती संपल्यानंतर पुढील कुस्तीसाठी तयार राहायचंय Deepak Pawar Ahilyanagar red costume versus Jayesh Shelar Pimpri Chinchwad blue costume. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये वैष्णव अडकर पुणे शहर विजयी.
या ठिकाणी मॅट क्रमांक 1 वरती कुस्ती लावण्याकरिता अतिथी मान्यवरांना मी निमंत्रित करतो. आदरणीय उमेशजी भोंडवे, मयूरजी कोहकडे, संदीपजी अरगडे, अभिषेक नवले, रुद्रशेठ कोकडे, प्रसन्नशेठ होले, जळगाव कुस्तीगीर संघटनेचे सचिव आदरणीय सुनीलजी देशमुख साहेब, भरतजी अरगडे, शरदजी अरगडे, अविनाशजी अरगडे आणि विकासजी अरगडे या अतिथी मान्यवरांच्या शुभ हस्ते मॅट क्रमांक 1 वरती कुस्ती लावण्यात येत आहे. विनंती आहे आपण त्या ठिकाणी मॅटवर जाऊन कुस्ती लावावी. आदरणीय सरपंच ओमकारजी कंद आपणाला देखील विनंती आहे, आपण कुस्ती लावण्याकरिता मॅट क्रमांक 1 वरती त्या ठिकाणी जायचं आहे. मॅट क्रमांक 1, मॅट क्रमांक 1 सर, सर एक मिनिट. मॅट क्रमांक 1 वरती कुस्ती लावण्याकरिता अतिथी मान्यवर येत आहेत. आदरणीय किरण काका, आदरणीय उमेशजी भोंडवे, मयूरजी कोकडे, संदीपजी अरगडे, अभिषेक नवले, रुद्र कोहकडे, प्रसन्नजी होले, जळगाव कुस्तीगीर संघटनेचे सचिव सुनीलजी देशमुख, भरतजी अरगडे, शरदजी अरगडे, अविनाशजी अरगडे आणि विकासजी अरगडे आपल्याला विनंती आहे आपण कुस्ती लावण्याकरिता समोर यावं.
आणि मॅट नंबर 2 वरती संपलेल्या कुस्तीमध्ये प्रवीण झडगे बीड पुढील फेरीत प्रवेश. ओळखपत्र घेऊन जायचं आहे, ओळखपत्र आयडेंटिटी घेऊन जायचं. रेड कस्टम आयडेंटिटी घेऊन जायचं.
मॅटवरील सर्व अतिथी मान्यवरांना विनंती करतो आपण मंचावरती येऊन विराजमान व्हावं.
करण मोरे ठाणे ग्रामीण रेड, आशुतोष बोंडवे पुणे जिल्हा ब्ल्यू.